पेट्रोल नाही आहे, हॉस्पिटलला जायचं आहे, लोकांनी जायचं यायचं कसं आहे काय, म्हणजे ऑटो नाही आहे टाईमवरती, ऑटोवाले पण जास्ती भाडा घेतात आहेत, करायचं काय अशा वेळेला?
नमस्कार, Media Bharat न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी राहुल परब. नेहमीच्या उपजीविकेमध्ये जसं आपल्याला अन्न, धान्य, पाणी आणि जीवनावश्यक गोष्टी ज्या आपल्याला नेहमी हव्या असतात, तसं आता आपल्या नेहमीच्या जीवनावश्यक गोष्टीमध्ये वाहन हे महत्त्वाचं साधन झालेलं आहे. तर त्या वाहनासाठी लागणारं इंधन हे आता मिळणं अशक्य झालेलं आहे. तर आपण आता व्हीनस चौकातील पेट्रोल पंपवर आहे. ते पेट्रोल पंप बंद करण्यात आलेलं आहे, कारण की त्या ठिकाणी असं सांगण्यात येत आहे की आता आमच्याकडे पेट्रोल नाही आहे. आम्ही श्रीराम चौकात पण गेलेलो, श्रीरामच्या पेट्रोल पंपवर पण गेलेलो, तिथेसुद्धा पेट्रोल नाही आहे. तर ह्या जे उपजीविकेचं साधन जे झालेलं आहे वाहन, त्या वाहनाचं दळणवळण आणि रोजच्या सवयीमध्ये नागरिकांना जी लागणारी जरूरतमंद गोष्ट आहे ती आहे वाहन. आणि त्या वाहनासाठी लागणारं इंधन म्हणजे पेट्रोल, डिझेल ह्या गोष्टी आता मिळण्यासारख्या अशक्य झालेल्या आहेत, कारण की आता पेट्रोल पंपवर पेट्रोल व डिझेल नाही आहे. आता सर, सामान्य नागरिकांनी काय करायचं त्यासाठी? तर आपण आता इकडच्या स्थानिक पेट्रोल पंपच्या यांना विचारूया की त्यांनी हा पेट्रोल पंप बंद का केलेला आहे. सर जी, आज क्या हुआ अचानक ये पेट्रोल पंप को बंद हुआ? जो कि ये वीनस जो पेट्रोल पंप है ये सुबह 9-7 बजे से लेके 11 बजे तक शुरू रहता है. मैं भी यहाँ से ही पेट्रोल भरता हूँ. तो ये पेट्रोल पंप बंद है कि क्यों और क्या कारण है?
हमारे पास जो स्टॉक था, कंपनी से अभी माल आ नहीं रहा है, ट्रांसपोर्ट चालू नहीं है।
क्यों नहीं आ रहा है?
ट्रांसपोर्ट चालू नहीं है, ट्रांसपोर्ट
किस कारण से ट्रांसपोर्ट बंद हुआ है?
हड़ताल किए हैं उन लोग, सरकार से उनकी क्या मांग है उसके बारे में पूरी जानकारी नहीं है। हमारे पास माल आ नहीं पा रहा है। जो स्टॉक सवेरे से था वो लोग हम लोग बेच दिए, जब एकदम ख़त्म हो गया तो बंद कर दिए।
तो नागरिकों को कुछ मतलब संतप्त तो हुए या कुछ बोले आपको उन्होंने कुछ?
नहीं, जो लोग आए थे भाई उनको तो संतुष्ट होके गए, और जिन लोग बंद हो गया तो वो लोग अपना परेशान, पब्लिक परेशान ही है। अब
आपको कुछ कोई परेशानी, कोई दिक्कत तो नहीं दी गई?
कोई दिक्कत नहीं हुई थी, कोई दिक्कत नहीं हुई थी।
तर स्थानिक व्हीनसचं पेट्रोल पंप आहे, तिकडे यांनी असं सांगण्यात आलं की आमच्याकडे जेवढा पेट्रोलचा साठा होता, डिझेलचा साठा होता, तो संपलेला आहे आणि जेवढं आमचं पेट्रोल होतं, डिझेल होतं, ते आम्ही नागरिकांना पुरवण्याचा पूर्ण प्रयत्न केला. पण नंतर ट्रान्सपोर्ट बंद झाल्यामुळे ज्या ट्रान्सपोर्टेशन जे ट्रक आहेत, जे टँकर आहेत, जे पेट्रोल आणि डिझेल इथे पुरवतात प्रत्येक महाराष्ट्रात, पूर्ण भारत देशात, तर त्या पेट्रोल पंपच्या ड्रायव्हर, जे ड्रायव्हर आहेत, ट्रक ड्रायव्हर, त्यांच्या काहीतरी मागण्या आहेत सरकारकडे, तर त्यांना त्या बाबतीत काय माहिती नाही, तर त्यांनी आपल्याला पूर्ण सहकार्य केलं आहे. तर हे अजून एक आपल्या इकडे कामगार आहेत पेट्रोल पंपचे, तर त्यांना आपण विचारूया की अंकल, अभी क्या हुआ, लेकिन मतलब क्या है?
अभी क्या हुआ, सुबह अपना टाइम से चालू हुआ पेट्रोल पंप, जो अपना 6 बजे चालू होता है, 6 बजे चालू किया, गर्दी फुल थी, सब जगह पंप बंद है। और अपना जब तक था चलते चलते जब एयर ले लिया, पब्लिक पूरा पंप भरा हुआ था, उन पब्लिक के सामने ही जब बंद हो गया, माल ख़त्म हो गया, तो पब्लिक अपने आप से चली गई। हम बोर्ड लगा दिए नो स्टॉक, मतलब चलते चलते कोई हमको तकलीफ नहीं हुआ, कोई हमको तकलीफ नहीं दिया, पब्लिक सब अपने सहयोग किए। भाई जब तक था तब तक हम लोग दिया। टैंकर सामने खड़ा है, 3 दिन से टैंकर जा नहीं रहा है ट्रांसपोर्ट की वजह से, तकलीफ की वजह से। अब टैंकर जब माल आएगा तो आप फिर चालू होएगा, कल हो परसों हो, जो भी हो साहब।
तर ह्यांचं असं म्हणणं आहे की टँकरसुद्धा इथे उभा आहे आणि टँकर जात नाही, कारण की ड्रायव्हर लोकांची स्ट्राईक चालू आहे. हा तुम्ही बघू शकता, टँकर इथे उभा आहे, जो नेहमीप्रमाणे स्टॉक घेण्यासाठी पेट्रोल आणि डिझेलचा जात असतो. तर ड्रायव्हरच्या लोकांच्या संपामुळे त्यांच्या काहीतरी मागण्या आहेत त्यांच्याकडे, सरकारकडे, की त्यांनी जो हिट अँड रनची केस बाबतीत जो निर्णय घेतलेला आहे तो त्या ट्रक ड्रायव्हर आणि ट्रान्सपोर्टेशनच्या ड्रायव्हर लोकांना तो अमान्य आहे. तर त्यासाठी त्या लोकांनी हा क्रांती आणि आंदोलन छेडलेलं आहे. नागरिक येत आहेत, ते पेट्रोल भरण्यासाठी आलेले आहेत. तर तुम्हाला काय त्रास झालेला आहे याबाबतीत?
पेट्रोल नाही आहे, हॉस्पिटलला जायचं आहे, लोकांनी जायचं यायचं कसं आहे काय, म्हणजे ऑटो नाही आहे टाईमवरती, ऑटोवाले पण जास्ती भाडा घेतात आहेत, करायचं काय अशा वेळेला?
म्हणजे ह्यांचं असं म्हणणं आहे की नागरिकांची पिळवणूक पण एक तऱ्हेने जाते, त्यांना आता हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, पेट्रोल नाही आहे, ऑटो रिक्षावाले जायला तयार नाही, जास्त भाडं मागतात आहे, तर हा माणसांना त्रास होत आहे. म्हणजे ह्यांचं असं म्हणणं आहे की नागरिकांची पिळवणूक पण एक तऱ्हेने जाते, त्यांना आता हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, पेट्रोल नाही आहे, ऑटो रिक्षावाले जायला तयार नाही, जास्त भाडं मागतात आहे, तर हा माणसांना त्रास होत आहे. तर आपल्या दैनिक उपजीविकेमधलं साधन जे असतं, टू व्हीलर, फोर व्हीलर, त्यासाठी लागणारे पेट्रोल इंधन जे असतं, डिझेल आहे, त्याचा स्टॉक कोणत्याही पेट्रोल पंपमध्ये उल्हासनगरमध्ये अवेलेबल नाही. त्यामुळे नागरिकांना भरपूर त्रास होत आहे आणि त्यासाठी आपण विचारणा केली तर त्यांनी आपल्याला तसं सहकार्य केलं आणि सांगितलं आहे की आता तुम्ही बघू शकता इथे पूर्ण पेट्रोल पंप खाली आहे, कारण की त्यांच्याकडे स्टॉक नाही आहे. तर लवकरात लवकर ते स्टॉक आणतील, पण आता हा संप कधी मिटेल, त्यांचं आंदोलन कधी संपेल याची कोणालाच काही माहिती नाही आहे. तर त्यासाठी आपण असेच Media Bharat Newsद्वारे लोकांच्या जनजागृती करत राहू आणि त्यांचं नागरिकांचे जे प्रश्न आहेत त्या Media Bharat Newsमध्ये आपण सादर करत राहू. मी राहुल परब, कॅमेरामॅन नितीन साळवे.